बंधूंनो, आज आपण मी सेंद्रिय शेतीकडे का वळलो यामधला तिसरा पार्ट करत आहोत. तर त्याचं असं झालं की मी हुपरीला ॲग्रिकल्चर ऑफिसर होतो आणि आमचं एच क्यू होतं हातकणंगले. मग त्या दिवशी काय झालं, माव्यावर मोठ्या प्रमाणात लोकांच्यात असंतोष होता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मावा मोठ्या प्रमाणात आला होता आणि नुकसान अंदाजे दहा टक्केपासून साठ टक्केपर्यंत होत होतं. आणि मग अशा वेळी लोक मोर्चा घेऊन यायला लागलेली होती आणि मला ऑफिसमधून फोन आला की मोर्चा येतोय आणि तुम्ही या ताबडतोब इकडं. मग मोर्चा आल्यानंतर तिथले जे बी डी ओ साहेब होते आणि तहसीलदार साहेब होते ते मोर्चाला सामोरे गेले आणि त्यांनी काय म्हणले, आपण ह्या विषयावर चर्चा करूया. आणि चर्चा करूया म्हणून त्यांनी एका हॉलमध्ये सगळ्यांना बोलवलं. पंचायत समितीमध्ये एक हॉल होता, त्या हॉलमध्ये आम्ही सगळे बसलो. आणि ऐनवेळी बी डी ओ साहेब मला म्हटले की घाडगे, तुम्ही सेंद्रिय शेतीवर सॉरी माव्यावर थोडं लोकांना मार्गदर्शन करा. मग आता मी मावा कसा येतो काय येतो एवढं सांगितलं आणि सेंद्रिय शेतीवर बोलायला, मावाच येत नाही म्हटलं. तुम्ही सेंद्रियमध्ये गेला, तुम्ही एवढी केमिकल वापरता, त्याच्यामुळे झाडं वीक झालेत, जमीन खराब झाली आहे, रान घट्ट झालंय, त्यामुळं मुळकूज मोठ्या प्रमाणात होते आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तुम्हाला, मावा यायला नको. आज मावा आला, उद्या दुसरं काहीतरी येईल. निसर्गामध्ये वेगवेगळ्या कीड रोग यायला लागलेले आहेत. जसं माणसामध्ये रोग यायला लागलेत वेगवेगळे, तसं वनस्पतीमध्ये सुद्धा दररोज वेगवेगळे कीड आणि रोग यायला लागलेत. आणि तुम्ही म्हटलं जर केमिकलमध्ये गेला तर हा प्रॉब्लेम सुटणार नाही, तर तुम्हाला ऑर्गॅनिकमध्ये क-, जाणं गरजेचं आहे. आम्ही ज्या ज्या शेतकऱ्याकडे सेंद्रिय शेती केली आहे ह्या वर्षी ऊसामध्ये, त्याच्यावर कुणाकडेही मावा नाही. आणि अशा वेळी काय झालं, एक पंचायत समितीचे सदस्य होते आणि ते उठले, हो हो साहेब म्हणतात, ते म्हणले बरोबर आहे, मी माझ्या शेतामध्ये, अ, शंभर टक्के सेंद्रिय केले आणि तिथं मावा आलेला नाही. मग लोक सगळी आतुरतेनं मी काय पुढं बोलतो ह्याच्याकडे बघायला लागले. मग मी काय केलं, त्यांना सेंद्रिय शेती कशी करायची आणि सेंद्रिय शेती केली तर मावा कसा येणार नाही ह्याच्यावर जवळजवळ दोन तास बोललो. सगळेजण शांतपणे ऐकत होते. आणि काय झालं, माझं व्याख्यान संपलं आणि बी डी ओ साहेबांनी काय केलं, तर आता आपला कार्यक्रम संपला म्हणून डिक्लेअर केलं आणि लोक सगळी निघून गेली. तुम्हाला सांगतो, त्या लोकांच्या लक्षात दोन तासात ते एवढं हे झाले होते, हिप्नॉटाईज झाले होते की ते विसरूनच गेले आपण कशा करता आलो होतो. ते ते माव्यावर ब-, हे आले होते, मोर्चा घेऊन आले होते माव्यासाठी, आणि ते मावा हा विषयच विसरून गेले ज्यावेळी मी सेंद्रिय शेतीवर बोलायला लागलो.
आणि मग पुढं काय झालं, लोक शांत झाली सगळी. त्याच्यानंतर परत मोर्चा आला नाही त्या विषयावर. आणि मग पंचायत समितीला एवढं ते चांगलं वाटलं की तिथे बी डी ओ साहेब, काही सदस्य उपस्थित होते, त्या सगळ्यांनी माझा अभिनंदनाचा ठराव पास केला पंचायत समितीच्या सभेमध्ये. ही खरोखर फॅक्ट आहे तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यामुळं अशा पद्धतीनं माझ्यामध्ये कॉन्फिडन्स येत चालला आणि मी सेंद्रिय शेतीकडं अधिक अधिक लक्ष द्यायला लागलो. तर इथंच हा भाग आपण संपवूया. नमस्कार.